नगर शहरातील नेप्ती येथील भानुदास कोतकर उपबाजार समिती येथे आज कांद्याची दीडपट आवक वाढली आहे. या बाजार समितीमध्ये बऱ्याच तालुक्यातील सर्व कांद्याचा माल आला आहे. बाजार समितीत कांदा ठेवण्यासाठी देखील जागा नाही, इतका कांदा या ठिकाणी आला. बाजार समितीमध्ये आलेला कांदा उतरवण्यासाठी आणि पुन्हा चढवण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होते. ज्या गाड्या माल आणतात त्या घेऊन जातात, त्या गाड्यांना लावण्यासाठी येथे पार्किंग देखील नाही. सर्व गाड्या या महामार्गावरच पर्यायी रोडला लावलेल्या असतात, त्यामुळे छोटे मोठे अपघातही या रस्त्याला होत असतात. या बाजार समितीत हमाल देखील कमी पडत आहे. तसेच मुख्य म्हणजे साठ टक्के व्यवहार हा आमचा मोबाईलद्वारे होत असतो, मात्र येथे कोणत्याच मोबाईलला नेटवर्क देखील राहत नाही. समितीनं याचा देखील विचार करावा. नेटवर्क नसल्यानं आमचं मोठं नुकसान होत आहे. शहरातील नेप्ती भानुदास कोतकर उपबाजार समिती यांनी जातीनं लक्ष घालून आमचे प्रश्न सोडवावे, जेणेकरून याचा फायदा व्यापारी आणि समितीला देखील होईल. तसेच माथाडी कामगार आयुक्त यांनी पुरेसे असे हमाल पुरवावे, जेणेकरून बाजार समितीत हमाल कमी पडणार नाही आणि बाजार समितीतील सर्व कांद्यांचा माल रोजचा रोज लवकरात लवकर बाहेर पुरवठा करता येईल. बाजार समितीने सर्वात मोठा प्रश्न असलेल्या मोबाईल नेटवर्क आहे तो देखील मार्गी लावावा अशी मागणी उपबाजार समितीतील व्यापारी करतायत.
मी अशोक बापूसाहेब लाटे, कांदा भाजीपाला फळं आडती असोसिएशनचा अध्यक्ष आहे व मी इथला व्यापारी आहे, आडते आहे आणि आमचं इथं व्यवहार चांगला आणि मोठ्या प- प्रमाणात चालू आहे सर्व आडते व्यापाऱ्यांचा आणि चांगल्या पद्धतीने चालू आहे. सर्व शेतकऱ्यांना पण रुपये दिले जातात, सर्व व्यवस्थित व्यवहार होतो. फक्त काय की आम्हाला इथं नेट चालत नाही, त्यामुळे बाहेरच्या व्यापाऱ्यांशी बोलणं, बाहेरच्या ऑर्डर येणं, बाहेर कुठं काय बाजार चालू आहे, कुठले काय, तर त्याच्याशी आम्हाला काही संपर्क करता येत नाही आणि नेट नसल्यामुळं आम्हाला कुठल्याही व्यवहाराला खूप मोठी अडचणी येतात. त्यामुळं बाजाराचे खालीवर होणं, काही नाराज होणं असं होतंय. तर त्यासाठी नेटची आम्हाला लवकरात लवकर व्यवस्था करण्यात यावी. तसेच आम्हाला इथं माल भरण्यासाठी ज्या गाड्या घेऊन येतात, माल घेऊन येतात त्या गाड्या लावायला व भरायला येणाऱ्या गाड्या याला कुठं पार्किंगला जागा नाही आम्हाला आणि त्याच्यामुळं आम्हाला खूप त्रास होतो. आम्हाला रोडवरच गाड्या लावतात, रोडवरून आम्हाला अं, पायी पार यावं लागतं मार्केटमध्ये खूप लांबून. तर याच्यासाठी आपण लवकरात लवकर आम्हाला पार्किंगची पण व्यवस्था करून द्यावी व शेतकरी, आडते व्यापारी यांना सुविधा करून द्यावीत, ही आमची विनंती.
व्यापारी असोसिएशन. आज जे मार्केटमध्ये विक्रमी आवक झालेली आहे त्याचं कारण असं आहे की आजूबाजूचे कडा, जामखेड, श्रीगोंदा हे सगळे मार्केट बंद आहे. त्याच्यामुळं आज नगरला नेहमीपेक्षा अ, दीडपट आवक जास्त झालेली आहे. आणि नगर मार्केटचं वैशिष्ट्य आहे, किती आवक झाली ती नगरचे आडते आणि व्यापारी एवढे समर्थ आहेत की ते बाजार अ, योग्य रीतीने म्हणजे अ, योग्य रीतीने शेतकऱ्याच्या मालाचे बाजारभाव काढतात. त्याच्यामध्ये अ, आज आवक जास्त आली म्हणून कापाकापी करायची, शेतकऱ्याचा माल कमी भावात विकायचा, असं असं काही होत नाही. त्याच्यामुळं नगर मार्केटला ही सातत्याने नगर मार्केटची आवक वाढत आहे. आणि नगर मार्केटला मूळ प्रश्न अडचण अशी आहे की जी आवक आहे त्याच्यासाठी अ, नियोजन जरा कमी पडतंय, प्रशासनाचं नियोजन जरा कमी पडतंय. याच्यासाठी प्रशासनाने योग्य जी खबरदारी घेऊन इथले वॉचमन वाढवले, अ, इतर काही गोष्टींची व्यवस्था केली तर सर्व अ, व्यापाऱ्यांच्या समस्या सुटण्यास मदत होईल. त्यांना लोडिंगला, अनलोडिंगला गाड्यांना काही त्रास होणार नाही. आता सध्या म्हणजे गाड्या लोडिंग करण्याचा फार मोठा प्रॉब्लेम मार्केटमध्ये आहे. त्याच्यासाठी पुरेसे असे हमाल उपलब्ध नाहीत, ती एक फार मोठी समस्या आहे. याच्यासाठी नगर मार्केटला माथाडी बोर्डाने हमालांची सुद्धा व्यवस्था मोठ्या प्रमाणात करायला पाहिजे आणि ही त्यांची जबाबदारी आहे. पण ते का ते सु- ते सुद्धा याच्याकडं ते त्यांचं काम पूर्ण क्षमतेने पार पाडू शकत नाही. फक्त अं, जे त्यांचे त्यांचे जे आहेत कायदे कानून त्याचाच फक्त व्यापाऱ्यांवर आणि आडत्यावर ते लादू लादू करतात. पण त्याचे जे नियोजन करायला पाहिजे, व्यापाऱ्यांच्या जे लोडिंगच्या समस्या आहेत त्या सोडवायला पाहिजे, जे वारायला पैसे कमी जास्त घेतात त्याचा बंदोबस्त करायला पाहिजे. या गोष्टीचं माथाडी बोर्ड आणि माथाडी कामगार आयुक्त कोणत्याही बाबतीत यामध्ये लक्ष घालत नाही. त्याच्यामध्ये त्यांनी लक्ष घालणं जरुरीच आहे. या सर्व गोष्टी त्यांनी समस्या सोडवाव्यात अशीच आमची मागणी आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four.